Achalpur railway स्टेशनच्या हद्दीमध्ये असलेलं जे जंगल आहे त्या जंगलातले काही व्हिडिओ आले. आपल्या marathi 24 taasच्या प्रतिनिधींनी पाठवलेले व्हिडिओ आहेत हे. या साईडले पाहता तुम्ही रेल्वे स्टेशनचं हे ऑफिस आहे आणि हा जो रोड दिसते इकडून रेल्वे स्टेशनपासून तर तिकडे समोर तो मेन रोड अमरावती रोडवर तो निघते. तर याच बाजूले असलेले हे जे खंडर पडलेले हे काही घर आहेत, खूप जुनाट घर आहेत हे. या घरामध्ये जवळपास टोपलं डालं भरून कॉन्डमचे पाकिटं आणि बरेचसे यूज झालेले कॉन्डम तिथे पडलेले दिसले. आमच्या प्रतिनिधीला दिसल्यानंतर त्यांनी त्वरित लगेच मला ते व्हिडिओ सेंड केले आणि दादा या ठिकाणी बरंच काही होऊ शकते आणि होत असेल तर माझं पोलीस प्रशासनांना म्हणणं हेच आहे की या एरियामध्ये एवढं घनदाट जंगल असल्यानंतर आपली गस्त तिकडे असते की नसते, थोडंसं लक्ष द्या हो तिकडे, कारण की खूप मोठी दुर्घटना आणि खूप मोठं काहीतरी या एरियामध्ये घडू शकते. त्यासाठी पोलीस प्रशासनाने इकडे लक्ष द्यायला पाहिजे. समोरच्या व्हिडिओमध्ये दिसते तुम्हाला एक रूम भरून एवढे तिथं पाकिटं पडलेले आहेत.